नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रावणात प्रत्येक गुरुवारी स्वामींची, आपल्या गुरूंची कोणती सेवा करावी, दत्तसेवा स्वामी सेवा कोणती करावी याबद्दल माहिती करू. स्वामी चरित्र सारामृताचं संकल्पयुक्त पारायण तुम्ही करू शकता. अकरा गुरुवार तुम्हाला करायचं असेल तर त्यालाही तुम्ही सुरुवात करू शकता. किमान गुरुवारी एक तरी पारायण करावं. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालाव्यात. कितीही दुःख असेल, अडचणी असतील तरी स्वामी सेवा, दत्तसेवा करावी, नामस्मरण करावं. गुरुचरित्रातला चौदावा अध्याय तुम्ही वाचू शकता. स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय किंवा सात अध्याय जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही वाचू शकता. अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या कराव्यात किंवा अकरा माळी करणं शक्य नसेल तर एक माळ तरी जप करावा. संकल्प न करता तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करू शकता. घोर कष्टोद्धारण स्तोत्राचं पठण करावं. अखंड नामस्मरण करावं. जशी जमेल तेवढी सेवा निस्वार्थपणे करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.